नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात राष्ट्रप्रतिनिधी. सध्या आज गणेश अनंत चतुर्थी आहे. सर्व गणपती सार्वजनिक मंडळाचं गणपतीचं विसर्जन आहे. तुम्ही बघू शकता किती मोठ्या क्राऊडमध्ये लोकसंख्या, जे भक्तगण आहे गणेश विसर्जनसाठी बघण्यासाठी बाहेर पडलेले आहे. आणि अशा असताना प्रत्येक मंडळ, प्रत्येक पक्ष त्यांची सेवा करण्यासाठी पुढाकार घेतला आहे. तसेच बहुजन विकास आघाडी जे वसई विरारमध्ये गेले पस्तीस वर्षापासून राज्य करत आहे, त्यांचे सरकार, त्यांच्या सत्तेच्या माध्यमातून त्यांचे माजी नगरसेवक, त्यांचे माजी कार्यकर्ता सर्व या ठिकाणी उपस्थित होऊन एक सरबत वाटपचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम फुलपाडा आरजे नगर जे चार रस्ते आहेत त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने भरपूर मात्रामध्ये गणेश भक्तगण त्या सरबतचा लाभ घेत आहे. आता असताना आज आम्ही यांच्याकडनं जाणणार आहे का हे किती प्रकारे, कशा प्रकारे त्यांना नियोजन केलेलं आहे आणि कसा त्यांना प्रतिसाद भेटलेला आहे. आमच्या उप आमच्याबरोबर उपस्थित मान्यवर फुलपाडाचे जनसंपर्क कार्यालय प्रमुख आहे. आम्ही पहिल्यांदा त्यांच्याशी चर्चा करणार आहे. तर काय सांगणार, किती वर्षापासून आपण हे कार्यक्रम आयोजित करत आहे आणि सरबत वाटप म्हणजे सर्व चांगला कार्यक्रम असतो. लोकांना जे त्रास लागते, लोक गणपती बाप्पा बघायला जातो तेव्हा कुठे पाणी नाही भेटत, पण तुमच्यासारख्या लोकांमुळे त्यांना पाणी हे सर्व सोयी उपलब्ध करून भेटतात. काय सांगणार सांगा?
बघा, हे गणपती बाप्पामुळेच आम्हाला पण चांगलं पुण्याचं काम भेटतंय आणि आमच्या बहुजन विकास आघाडीतर्फे तसेच आमचे विलासबंधू चोरगे माजी नगरसेवक आहेत, प्रतिमाताई सचिन पाटील माजी नगरसेविका वार्ड नंबर तेवीस, तसेच नवतरुण मित्र मंडळाचे अध्यक्ष निशादादा चोरगे, वर्तक बंधू आहेत धवल चोरगे, ह्या सर्व टीमने आमच्या आणि माझ्या कार्यकर्त्यांनी आम्ही दरवर्षी सालाबादप्रमाणे हा सरबतचा कार्यक्रम ठेवतो. का ते लोकांना रस्त्याने जाताना त्यांना पाणी मिळत नाही आणि खूप संख्येने लोक असतात. तर त्यानिमित्ताने मी शिवरात्रीला आणि गणपतीला ह्या दोन्ही त्यांमध्ये दरवर्षीप्रमाणे आपला कार्यक्रम हा सरबताचा ठेवतो. खूप संख्येने सात ते आठ हजार लोकांच्या निमित्ताने सरबत लोक त्याचा लाभ घेतात.
पहिल्यांदा तुम्ही आतमध्ये करायचा, आता तुम्ही चार रस्त्याचे सचिन पाटील इकडचे समाजसेवक आहे, जे बहुजन विकास आहे, त्यांचे मिसेस सुद्धा या ठिकाणी जे माजी नगरसेविका राहून गेलेले आहे, त्यांच्या मार्फत आज चार रस्त्यावरती करण्यात आला. कसा प्रतिसाद भेटलाय तुम्हाला?
खूप प्रसिद्ध भेटला आम्हाला. आम्ही जिल्हा परिषद शाळेपाशी करायचा पहिला, पण तो कसा तिथल्याच गणपतीचा तेवढा अवघड होते, तर तिकडले गणपती चार पाच गणपती निघणार त्याच हिशोबाने मी करतो. पण मी त्या सरां साहेबांना येऊन भेटलो तर आपल्याला असं असं करायचं, ते बोलले चांगली, खूप चांगली गोष्ट आहे आनंदाची, आपण तू इकडे चार रस्त्यावर केला तर आपल्याला अनेक पब्लिकचा शो भेटन आणि समाधानी होईल. सगळ्यांनी आम्हाला सहकार्य चांगल्या पद्धतीनं सर्वांनी मला सहकार्य केल्याबद्दल निशादादा असू, सचिनदादा असतील, सर्वांनी कार्यकर्ते, महिला नगरसेवक, माजी नगरसेवक आपली, त्यांनी सगळ्यांनी उपस्थित दाखवल्याने अनेक कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी त्याच्यामध्ये लाभ आम्हाला सहकार्य केलं.
काय सांगणार सर, आपण पण या व्यासपीठावरती उपस्थित आहे आणि तुम्ही पण स्वतः बहुजन विकास आघाडीचे भरपूर जुने कार्यकर्ता आहे, काय सांगणार आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आम्ही बाळासाहेब मेंढरे बरोबर काम करतो. बहुजन विकास आघाडीत आम्ही खूप वर्षापासून काम करतो. प्रतिभाताई पाटील, किशोर अण्णा पाटील त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम केलेलं आहे. बाळासाहेब मेंढरे हे आमचे धडाडीचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी फुलपाडा विभागात आत्ताच फक्त बहुजन विकास आघाडीमध्येच असताना असं नाही, ते पहिल्यापासूनच हे असे आयोजन कार्य कार्यक्रम आयोजित करतात. त्यामुळे ते जे कार्यक्रम करतात त्यांचा त्यांना आम्हाला त्यां त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. एवढंच म्हणेन, गणपती बाप्पा मोरया.
बघितलंय, ब- इकडचे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे का जेवढा कार्यक्रम बहुजन विकास आघाडी करते ते एक सक्सेसफुल होतो. आता आमच्याबरोबर उपस्थित समाजसेवक सचिन पाटील आहे, माजी नगरसेवकाचे हसबंड आहे. हे कार्यक्रम आयोजित करण्यामार्ग त्यांचा पण एक चांगला हातभार आहे. काय सांगणार सचिन पाटील, आपण या ठिकाणी आपलं ऑफिस कार्यालय आणि त्या ठिकाणी समोरच आज सरबत वाटपचा मोठा कार्यक्रम आयोजित करणार आहे. काय सांगणार भक्तगणांना?
बघा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. बरेचसे भाविक इथून विसर्जनाला जात असताना त्यांना पाण्याची सोय नसते. मग अशी एक संकल्पना बाळू मेंढरेंनी मांडली की इथे आपल्याला सरबत वाटप केलं तर बरं होईल. लगेच ती मी संकल्पना संकल्पना उचलून धरली आणि त्यावरती मागे लागून आज सकाळीच आम्ही त्याच्यावर कार्य करायला सुरुवात केली. संध्याकाळी आम्ही साडेपाचपासून इथे सरबत वाटप करतोय. जवळजवळ साडेतीन चार हजार ग्लास आज सरबत वाटप आतापर्यंत झाले, सहा साडेपाच सहा हजार. पुढच्या वर्षी आमचा प्रयत्न राहील की याच्याबरोबर सरबताबरोबर आम्ही एखादा चांगला प्रसाद, जेणेकरून भक्तगणांना जाता येताना त्याचा लाभ घेता येईल आणि बिचारे लोक भाग थकले भागलेले असतात, त्यांच्या थोडासा आहार आहार पण त्यांना मिळेल आणि तो प्रसाद म्हणून आम्ही वाटण्याचा प्रयत्न करू.
पण कुठे ना कुठे पुण्याचं काम तुम्ही करताय, कारण की शेवटचा दिवस गणपती बाप्पा आपल्या घरी जातात आणि त्यासाठी तुम्ही गणपती भक्त जे न- गणपती बाप्पाचं विसर्जनसाठी बघण्यासाठी जातात त्यांची सेवा तुम्ही करता, म्हणजे कुठे ना कुठे चांगला काम करताय. येणारा वर्ष असेल, आता पहिला वर्ष आहे, कसा प्रतिसाद भेटला तुम्हाला?
अतिशय चांगला परिसर मिळा मिळालेला आहे, कारण गण गणरायाच्या कृपेने आपल्याला आजपर्यंत जे काय मिळालं ते आपण आराध्य दैवत त्यांना मानतो, तर त्यांनी जे दिलं आहे तर त्यातलं थोडंफार आपण लोकांना द्यायला पाहिजे, ही आपली संकल्पना आहे हिंदू माणसांची. तर त्याचा देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. वॉर्ड क्रमांक तेवीस बहुजन विकास आघाडीच्या नगर माजी नगरसेविका प्रतिमा पाटील आणि इतर नागरिकांनी मिळून हा कार्यक्रम साध्य केलेला आहे. जरूर नक्की याच्यात आम्ही चांगला चांगला करण्याचा प्रयत्न करू, एवढं तुम्हाला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. सर्वांना गणपतीच्या शुभेच्छा, गणपती विसर्जनाच्या शुभेच्छा. जय.
बघितलं, हे होते आमचे सचिन पाटील आणि सर्व इकडचे जे कार्यकर्ता आहे, जे बहुजन विकास आघाडीमध्ये सक्रिय आहे, गेले अनेक वर्षापासून बहुजन विकास आघाडीचं काम करताय. काही लोक पक्ष सोडून बहुजन विकास आघाडीमध्ये पक्ष प्रवेश केला, पण बघण्याचं तात्पर्य हे आहे का येणारा निवडणूक असेल कशा प्रकारे सामोरे जाणार, कारण आता यावेळी काहीतरी कठीण व्यवस्था असेल, पण बहुजन विकास आघाडी आपले तीनशे पासष्ट दिवस काम करणारा पक्ष असा ओळखला जातो. आता त्यांचं काम सुद्धा चालू आहे, पण येणारा विधानसभा ते कशा प्रकारे कशा पद्धतीने वाट चाल जाणार. मी अजय वर्मा, कॅमेरामॅन चंदन ठाकूर सोबत, विरार.